नाशिक कवी संस्थेचा विशेष उपक्रम कवींना स्थान, कवींचा सन्मान. पंढरीच्या वाटेवर साहित्याचा मी एक वारकरी. नाशिक कवी संस्थेच्या माध्यमातून गेली तेवीस वर्षांपासून सातत्यानं प्रत्येक महिन्याच्या चौथ्या रविवारी काव्यमेळा संपन्न होतोय आणि यामध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ कवी ते नवोदित कवींपर्यंत सगळेच जण सहभागी होत असतात. जून महिन्याच्या कवी मेळाव्याचे प्रमुख अतिथी म्हणून तसेच एक कवी म्हणून उपस्थित राहण्याचे परमभाग्य मला लाभले. अनेक कवींनी काव्य वाचन केल्यानंतर त्यांचा निकाल जाहीर करून त्यांचा सन्मानही करण्याचे भाग्य पदरी पडले. खूप चैतन्य आणि खूप ऊर्जा मिळाली. माझ्या नुकतेच प्रकाशित झालेल्या ज्योतिर्गमय या काव्यसंग्रहातील अनाथ आणि मी एक वारकरी या कवितांचं मी वाचन केलं. ज्योतिर्गमय हा काव्यसंग्रह भेट म्हणून सन्माननीय कवींना भेट देऊ केला. नाशिक कवी या संस्थेचे माननीय सुभाष सबनीस, माननीय बाळासाहेब गिरी, माझ्यासोबत प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ कवी श्रीकांत पूर्णपात्रे उपस्थित होते. या मेळाव्यातून कवींनी सादर केलेल्या कवितेच्या माध्यमातून साहित्याच्या या वाटेवर वाटेवरी एक वारकरी म्हणून पांडुरंगचरणी माथा टेकवण्याचा सतत चालत राहण्याची शक्ती आणि आशीर्वाद या कार्यक्रमातून प्राप्त झाला. म्हणूनच सगळ्यांच्या ऋणात राहावं असं सदैव वाटतं. जय भारत, जय मानव. आपला डॉक्टर प्रकाश सुखदेव कोल्हे, संस्थापक, मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था, नाशिक.